माणगाव येथे परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज जयंतीनिमित्त भव्य रथोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. दत्त मंदिरातून सुरू झालेल्या या रथयात्रेने संपूर्ण माणगाव नगरी भक्तिरसात न्हावून निघाली. ढोल ताशांचा निनाद आणि फुलांनी सजलेला रथ यामुळे वातावरण उत्साहाने भारले होते. रथयात्रेची सुरुवात दत्त मंदिरातून झाली. मार्गभर भक्तांनी दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या नामघोषाने परिसर दुमदुमून टाकला. महिलांनी रथावर फुलांचा वर्षाव केला. रथयात्रा मुख्य मार्गावरून पुढे जात टेंबे स्वामी महाराजांच्या पवित्र जन्मस्थळी पोहोचली. या सोहळ्यामुळे माणगावातील भक्तांमध्ये चैतन्य निर्माण झाले होते. या सोहळ्यात सर्वश्री दत्तभक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
जय जय श्रीमद्गुरुवर स्वामी परमात्मन हंसा वासुदेवानंद सरस्वती आरती तदहंसा. जय जय श्रीमद्गुरुवर स्वामी परमात्मन हंसा वासुदेवानंद सरस्वती आरती तदहंसा. सोऽहं हंसा पक्षाभ्यां सञ्चरसि ह्याकाशे वासस्ते खलु लोके सती क्रीडा तव मानसे. जय.